धनुष्यबाणाचा ऐतिहासिक विजय. प्राध्यापक मोहन वनखंडे यांच्या नेतृत्वाखाली सांगली मिरजमध्ये शिवसेना शिंदे गटाची दणदणीत राजकीय एंट्री. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाने आपली राजकीय ताकद ठामपणे सिद्ध करत धनुष्यबाण या चिन्हावर सांगली मिरज शहरातून पहिल्यांदाच दणदणीत विजयी खाते उघडले आहे. अगदी अंतिम क्षणी घेतलेल्या निर्णायक निर्णयावर जनतेने विश्वासाचा शिक्का मारत शिवसेनेच्या उमेदवारांना भरघोस पाठिंबा दिला असून प्राध्यापक मोहन वनखंडे यांचे चिरंजीव आणि युवा नेतृत्व सागर वनखंडे आणि युवराज गायकवाड यांनी ऐतिहासिक विजय संपादन केला आहे. या विजयामागे जनतेने दाखवलेले अपार प्रेम, मतदान प्रक्रियेतून दिसून आलेला उत्स्फूर्त प्रतिसाद आणि शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी रात्रंदिवस केलेली अथक मेहनत हे निर्णायक घटक ठरले. प्रचाराच्या प्रत्येक टप्प्यावर कार्यकर्त्यांनी दाखवलेली निष्ठा, चिकाटी आणि संघटन शक्ती याचेच हे गोडफळ असल्याचे या विजयातून स्पष्टपणे दिसून येते. शिवसेना शिंदे गटाचे महानगर प्रमुख प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी या विजयाबाबत प्रतिक्रिया देताना सांगितले की हा विजय केवळ दोन उमेदवारांचा नसून शिवसेनेवर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येक मतदाराचा आणि प्रामाणिकपणे काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याचा आहे. जनतेने दाखवलेला विश्वास आमच्यावर अधिक जबाबदारी टाकणारा आहे. या निकालामुळे महापालिकेतील सत्ता स्थापनेच्या प्रक्रियेत सागर वनखंडे आणि युवराज गायकवाड हे दोन्ही नवनिर्वाचित नगरसेवक निर्णायक भूमिका बजावू शकतात, अशी जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. परिणामी सांगली मिरज कुपवाड शहरातील शिवसेना शिंदे गटाचे राजकीय वजन लक्षणीयरित्या वाढले असून भविष्यातील सत्ता समीकरणावर त्याचा स्पष्ट प्रभाव दिसून येणार आहे. पुढे बोलताना प्राध्यापक मोहन वनखंडे म्हणाले, या विजयामुळे शिवसेना आता येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांसाठी पूर्ण तयारीनिशी कोणताही विलंब न करता कामाला लागणार आहे. शिवसेनेवर विश्वास ठेवून या दोन्ही उमेदवारांना विजयी केल्याबद्दल त्यांनी सर्व मतदारांचे मनपूर्वक आभार व्यक्त केले. आगामी निवडणुकांच्या संदर्भात पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांशी सविस्तर चर्चा करून योग्य वेळी आणि पूर्ण तयारीनिशी निर्णय घेतला जाईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. सांगलीच्या राजकारणात धनुष्यबाण चिन्हावर मिळालेला हा पहिलाच ऐतिहासिक विजय शिवसेना शिंदे गटासाठी मैलाचा दगड ठरत असून प्राध्यापक मोहन वनखंडे यांच्या सक्षम नेतृत्वाखाली पक्षाने मिळवलेले हे यश आगामी निवडणुकांच्या दृष्टीने दिशा देणारे आणि निर्णायक ठरणार असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. अर्थराज्य न्यूज मराठीकरिता ब्युरो रिपोर्ट.
कुपवाड महापालिकेचा आज निकालाचा दिवस.
या महापालिकेमध्ये आम्ही शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं माननीय एकनाथभाई शिंदेच्या नेतृत्वाखाली ऐन वेळेला उमेदवार दिले, परंतु आम्हाला खूप उमेदवारांची जी मतदान प्रत्येकाची पाहिली तर खूप चांगलं मतं पड पडलेले आहेत. आणि दोन उमेदवार शिवसेनेचे, एक सागर वनखंडे हा मिरज प्रभाग क्रमांक तीनमधून आणि प्रभाग चौदामधून युवराजजी बावडेकर असे दोन खंदे सम पैलवान आमचे म्हणून असे या महापालिकेमध्ये नगरसेवक म्हणून गेलेले आहेत. खरं तर मिरजेच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा मला वाटतं धनुष्यबाणावरती विजयाची पताका फडकवलेला आहे. आता आम्हाला जी मला वाटतं सगळे निकाल जाहीर झाले आहेत, कोणत्याच पक्षाला पूर्ण बहुमत मिळालं नाही. बहुमताचा आकडा गाठण्यासाठी माननीय एकनाथभाई शिंदेच्या नेतृत्वाखाली शिंदे गटाला घेतल्याशिवाय कोणाचंच बहुमत होणार नाही आणि त्या बाबतीत बोलणी चालू आहेत. माननीय एकनाथजी शिंदे साहेब आमचे यांच्या दिलेल्या सूचनेनुसार शंभूराज देसाई असतील, सुहासजी बाबर असतील आणि राजेश क्षीरसागर साहेब असतील यांच्यावर चर्चा करून पुढील रणनीती आम्ही ठरवणार आहोत. त्याचबरोबर येणाऱ्या जिल्हा परिषद बाबतीतसुद्धा आज नेते मंडळीशी चर्चा करून उद्याच्याला आम्ही निर्णय जाहीर करतोय. परंतु आज आमचे जो प्रत्येक शिवसैनिक कट्टरपणे लढलेला आहे त्या प्रत्येक शिवसैनिकाच्या मनापासून मी या महानगराचा महानगर प्रमुख म्हणून सर्वांचं मी मनापासून आभार मानतोय. आणि येणारी रणनीती माननीय आमच्या एकनाथभाई शिंदे नेतृत्वाखाली जो त्यांचा आदेश असेल त्या पद्धतीनं पुढची सत्तेची वाटचाल आमची चालू असेल.
अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.